मी राजीनामा दिलेला नाही, राजीनाम्याच्या चर्चांवर मुंडेंचा पूर्णविराम. काल मुंडेंनी घेतली होती अजित पवारांची भेट. संतोष देशमुखांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. रात्री साडेआठ वाजता कुटुंबीय मुख्यमंत्र्यांना भेटणार. हत्येच्या तपासाचा तपशील जाणून घेणार. Ajit Pawar हे ऍक्सिडेंटल नेते, धनंजय मुंडेंबाबतच्या भूमिकेवरून संजय राऊतांची टीका. बीडमधलं पोलीस खातं बरखास्त करण्याचीही मागणी. उघड्या डीपीमुळे तीन वर्षाच्या चिमुकल्याचा बळी. नाशिकमधील धक्कादायक घटना. महावितरणाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. एचएमपीव्हीचा महाराष्ट्रातही शिरकाव. नागपुरात दोन मुलांना लागण, दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती. नेपाळमधल्या तिबेटमध्ये भूकंप, आतापर्यंत त्रेपन्न जणांचा बळी, शोधकार्य अद्यापही सुरूच.